यासाठी अनुष्ठानाचे नियम आहे. अनुष्ठानाला बसणाऱ्यासाठी सांगतो तुम्हाला की शहर वस्ती असल्यामुळं आणि <clears throat> अनुष्ठानाला बसण्यासाठी आधार कार्डाची आवश्यकता आहे, 2 पासपोर्ट फोटोची आवश्यकता आहे आणि एक फॉर्म भरून द्यावा लागेल. मागच्या अनुष्ठानाला थोडा वेगळा अनुभव आला, पण आता दक्ष राहिलं पाहिजे. विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून, भक्त मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे की कोणी असेल, आपला गुरुबंधू असेल, तुमचा कोणी भाऊ असेल, कोणी मित्र असेल, तर त्यांना तुमच्या फोनवर म्हणा, व्हॉट्सअपवर म्हणा, ही माहिती सांगा. अनुष्ठानाला येताना आधार कार्ड पाहिजे, 2 पासपोर्ट साईजचे फोटो पाहिजे. अनुष्ठानामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन करता येत नाही. आता बोलू नये असं, याचा अनुभव आला म्हणून आम्हाला लिहायला लागलं. सिगरेट पितात कोणी, बीडी पितात. मी असं बाहेर आलो आणि लहान मुलगा पण, दोघं पण बसले होते, वडील आणि मुलगा. बाबा बाबा माझे वडील बीडी पितात. तर लहान मुलगा आहे, त्याला का तर पवित्र असतं त्याचं मन, ऐ त्याला मारू नका, तो बोलतो तो खरं बोलतो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. बाप शिकवून राहिला, मुलगाला शिकायला पाहिजे तुम्ही, का मुलाने शिकायला पाहिजे बापाला? तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आम्ही सांगून तर उपयोगच नाही, पण लेकरू सांगून राहिलं, ऐका. म्हणून द्या कोणत्याही प्रकारचं व्यसन म्हणा, दारू, तंबाखू, गांजा, सिगरेट वगैरे, अनुष्ठानाला दिलेल्या जागेवरच बसायला लागेल. कोणी म्हणतं आम्हाला खोल्या द्या, कोणी म्हणतं आम्हाला अमुक द्या. ठीक आहे, वृद्ध आहे, लघवीचा त्रास आहे वगैरे, त्यांच्यासाठी खूप खोली ठीक आहे, पण तरुण अगोदरच येऊन बसून जातात. हात जोडून विनंती काढून द्यावं लागेल. ज्यांना त्रास आहे लघवीचा किंवा त्रास आहे त्यांना बाथरूम वगैरे जवळ पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे? आणि म्हणून जिथं सांगितलं त्या क्रमांकावर आणि त्या फॉर्मच्या क्रमांकावरच बसावं लागेल. थोडा त्रास होईल पण नाविलाज आहे. खेड्यात अनुष्ठान असतं तर काही पाहायची गरज नाही. वेरूळ म्हणा किंवा दुसरीकडे कुठं म्हणा, दर महिन्याला अनुष्ठान होतं. तर असे नियम आहे. अनुष्ठान हॉलमध्ये जे सेवेकरी आहेत, आता भक्तमंडळ तयार झालं महाराज, ते किती म्हणून सेवा करते, ते काही नोकर आहे का आपले? ते सेवाधारी आहे. त्यांच्याशी नम्रतेनंच बोललं पाहिजे, त्यांच्याशी शांततेनंच बोललं पाहिजे. ते नोकर नाही. नोकरशी तुम्ही बोला ना, अर्धा निघून जातो. आणि आता सगळीकडे काय बोंब आहे, माणसं नाही कामाला, माणसं नाही कामाला, माणसाला काम नाही, कामाला माणसं नाही, माणसाला काम नाही. कारण सरकारनं तुमचं सर्व काम घेऊन टाकलं. पुढं नाही सांगत मी. अनुष्ठान हॉलमध्ये सेवेकरी असतील त्यांना सांगितलेल्या सूचनाचं तंतोतंत पालन करावं लागेल, नाहीतर हात जोडून विनंती आहे, पिशवी घ्या आणि अनुष्ठानालाच येऊ नका. काही नाही, शॉर्ट बट स्वीट, जास्त गर्दी नको, दर्दी पाहिजे. तुम्हाला आता बोला, माझं बोला थोडं राग येईल, पण नाविलाज आहे त्याला. तुम्ही शेती करता, सडक कांदा चाळीत ठेवता का?
तो 10 माणसाला सडवत, म्हणजे 10 कांद्याला सडवतो. म्हणून देव असं कोणी आढळला तर त्याला हात जोडायचे, माऊली तुम्हाला नाही जमत, तुम्ही निघा. वरील नियमात मान्यता असेल तरच अनुष्ठानाला बसावे. अनुष्ठानार्थीचे नियमचे पालन न केल्यास चालू असलेल्या अनुष्ठानमध्ये बाहेर जाण्याचा काढण्यात येईल. असा प्रसंग हात जोडून मी विनंती करतो कोणावर येऊ नये, त्यासाठी ही सूचना आहे. भक्तमंडळाचं तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. ते बिचारे आपलं घर प्रपंच सोडून 8 दिवस तुमचं सेवेला येतात.